नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? अपेक्षा करतो की सगळेजण व्यवस्थित असाल. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी आहे तुमचा मित्र राजू. मित्रांनो, आयुष्य म्हणजे फार अवघड आहे असं नाही. प्रत्येकाने आपापल्या विचारानुसार आयुष्य जगत असतात. तुम्ही जसे विचार कराल तसं तुमचं आयुष्य घडत जातं. माणूस तसाच घडतो जसा तो विचार करतो. विचार करण्याची क्षमता तुमची चांगली असेल तर आयुष्यसुद्धा तुमचं चांगलंच होईल. जर विचार वाईट कराल तर जीवनसुद्धा व्यर्थ होईल. म्हणून मी नेहमी सांगत असतो की आयुष्यामध्ये ज्या काही संकट तुमच्यावर संकटं येतात, दुःख येतात, त्या दुःखाला कधी कुणासमोर मांडू नका. कारण इथे कुणाकडेही एवढा वेळ नाही की ते तुमचं दुःख ऐकत बसतील. हां, ऐकतील, पण त्याच गोष्टीला घेऊन हे लोक आपल्या माघारे आपला मजाक उडवतात, म्हणजे आपली टिंगल केली जाते, टिंगल टवाळणी केली जाते आणि हास्यास्पद म्हणून आपण समाजामध्ये ओळखले जाऊ शकतो. कारण सगळेच लोक दुःख ऐकतात याचा अर्थ सगळेच लोक चांगले असतात असं नाही. बरेचसे लोक असे आहेत की आपलं दुःख इतरांना सांगतात, पण त्याच गोष्टीला घेऊन हे लोक आपापसामध्ये चर्चा करून हसत बसतात. कारण इथे सुखापेक्षा दुःख असलेल्या लोकांना टार्गेट केलं जातं. कारण यांच्याकडे वेळ इतरांकरिता नसतो. चांगल्या व्यक्तीची हे लोक कधीही चर्चा करणार नाहीत. मागच्या व्हिडिओमध्ये मी माझी जी काही व्यथा आहे ती मी सांगितलेली आहे. जर तो व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड करून देण्यात येईल. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. मित्रांनो, तुम्ही दुःख त्याच व्यक्तीकडे मांडा जे व्यक्ती तुमचं खरोखरच ऐकते आणि त्या संकट आलेलं जे काही संकट आहे त्याचं काही निवारण करता येईल का अशी व्यक्ती शोधा. कारण प्रत्येक माणसं सारखीच नसतात, त्यांची लायकीसुद्धा लागते ऐकण्याची आणि सांगण्याची सुद्धा. म्हणून मित्रांनो, कधीही कुणासमोर असं सांगत बसू नका, कारण लोक ऐकतात एक, बोलतात एक आणि करतात एक. माणसाचं आयुष्य म्हणजे हे तीन अंकी नाटक आहे मित्रांनो. तीन अंकी नाटक म्हणजे बालपण, तरुणपण आणि वृद्ध हे तीन अवस्था आहेत. या तिन्ही अवस्थेतून आपल्याला जायचं आहे. बालपण कधी हसत खेळत निघून जातं हे सुद्धा आपल्याला समजत नाही. जेव्हा तरुणपण येतं त्यावेळेला आपल्याला संघर्ष करावा लागतो आणि संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही.
जेव्हा माणसावर जबाबदारी वाढते, घरच्या जबाबदाऱ्या त्या व्यक्तीवर पडते, मग त्या व्यक्तीला कळतं की बालपण याहून अधिक सुखी होतं, आता तरुणपण अवघड आहे. जर तुम्ही विचार चांगले ठेवलेत, विचार चांगले केलात तर तुमचं आयुष्य आपोआपच चांगलं घडत जातं. मित्रांनो, वाईट विचार केलात तर जीवनसुद्धा वाईटच होत जाते. म्हणून माणसाने नेहमी सकारात्मक विचार करणं आवश्यक आहे. तुम्ही जे काही तरुणपणामध्ये कमवाल त्यातून काही ना काही तुम्ही सेव्ह करत जा, जेणेकरून वृद्धापकाळ येईल त्यावेळेला जमवलेला साठवलेला जे काही तुमच्याकडे धन आहे ते तुमच्या शेवटी कामाला येईल. शेवटी याचा अर्थ स्मशानात गेल्यानंतर नाही, ज्या वेळेला तुमचे हातपाय थकतील ना त्यावेळेला हेच केलेले सेविंग तुमच्या आयुष्याला एक नवीन चालना देईल, नवीन दिशा मिळेल तुमच्या आयुष्याला. बरीचशी मंडळी अशी आहेत की तरुणपणामध्ये फार खर्च करतात आणि शिल्लक मात्र काहीच ठेवत नाहीत. मग हीच व्यक्ती वृद्ध झाल्यानंतर मग तो मुलांना, सुनेला आणि समाजाला यात लोकांना तो वाईट बोलत असतो आणि आयुष्याचा तो तिरस्कार करायला लागतो. म्हणून माणसाने आयुष्यामध्ये काहीही करा पण योग्य वाटेल तेच करा, वाईट घडेल असं कृत्य कधीही करू नका. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. तर मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.